पैसे
ग्रामपंचायत एवढा पैसे नाहीत का?
एक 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 मिनिट, एक जण बोला तुम्ही.
थांब, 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 एक मिनिट.
ए बाईजी तू बोल, ए बाईजी तू बोल.
एक मिनिट थांबा. मी एका तुमच्या ग्रामपंचायत सदस्याला भेटलो, असं असं झालंय म्हणलं.
आपले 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 आपले
आमची नाही मामा, सॉरी.
आमची नाही, आम्हाला रणगावला घातलं या.
ह्याच्या अगोदर आमची म्हणतच होतो आणि यांनी कुणी केलं नाही काम, एवढं मी केलं.
आमचं मतदान घालवलं त्याच्यामुळे आम्ही कशाला ग्रामपंचायत धरू?
काय एक मिनिट आहे का?
हा, आता मुद्दा आले, बरोबर मुद्दा आला.
एकच बल्ब चालू होता.
थांबा.
एक मिनिट थांबा, एक मिनिट मला बोलू द्या.
पाण्याचा पाठपुरावा आम्ही केला.
हे थांबा,
रेकॉर्डिंग बंद कर बाबा, काय मी ऐकतोय की सगळं. काय रेकॉर्डिंग
एक लाईट थांबा, एक मिनिट. एक लाईट फक्त,
मी थांबणार नाही, रेकॉर्डिंग बंद कर, रेकॉर्डिंग बंद करा, बंद करा.
एक लाईट चालू होती मामा, एक मिनिट ऐका.
आपण ऐकून घेऊ, मी तुमचं सगळं ऐकून घेतो. एक मिनिट, एक मिनिट, मी सगळं शांतता ऐकून घेतो. हा,
एक लाईट फक्त चालू होती, खाल्लीकडची एक लाईट चालू होती. मी मेंबरला म्हणलं बाबा असं असं झालं, एक लाईट चालू आहे. तुमची इथली पोरं किंमत देत नाही, ते आम्हाला स्टेजवर बसवत नाही, ते तुमचे का कामं करायची? म्हणजे मतापुरतं येता तुम्ही आमच्या इथं. एक मिनिट, माझं झालं नाही, माझं झालं नाही, माझं झालं नाही.
आज ते 9 महिना झालं, 9 महिन्यात लाईट बसली.
त्याचं उत्तर घेते, त्याचं उत्तर घेते, त्याचं उत्तर घेते, त्याचं उत्तर घेते.
एक मिनिट, नाही नाही, मी सांगतो ना पहिलं. हल्लीकडची जाळीचं तुमचा ग्रामपंचायत सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल, ZP सदस्य असेल, तर काय सुदैवानं आम्हाला कधी भेटलेच नाहीत आणखी 15 वर्ष.
रेकॉर्ड बंद कर, कोण रे?
लाईट लावली, लाईट
रेकॉर्ड बंद कर, लाईट नको, लाईट गरज नाही आपल्याला, आहे का?
तिथं का त्या दोन्ही खोलीतली माणसं मामा पळून गेली दुसरीकडे राहायला, जंक्शनला राहायला गेली.
जंक्शनला राहिला गेलं.
आणखीन तुमचं कामच होतं.
मग कधी करायचं?
आता आणखीन ते पाईपलाईनचं काम
हे भांडे आपण आलेलो नाही. भांडणार असेल तुला सांगतो, इतकं पैसे सोपं नाही. भांडू नको, भांडू नको.
नाही, नाही भांडण्याचा विषय नाही मामा, भांडण्याचा विषय नाही.
एक मिनिट, तुझं काय, एक मिनिट, तुझा काय प्रश्न आहे ना, आपण प्रश्न समजून घ्या तुम्ही, पण असं भांडू नको. भांडणा भेटणार असेल तर ही होईल, भांडू नको तू. हा,
बरं, आता मी बोलतो देऊ का? जा, तुमच्या अगोदर सगळं होतं, मग मी उत्तर देतो. झालं तुमचं. हा, आता मी सांगतो मामा, ही ज्यावेळेस मागच्या वेळेस ग्रामपंचायत झाली त्यावेळेस हे मतदान कुठं आहे हे आपल्याकडे नव्हतं, रणगावला होतं. माझं झालं सगळे बोला तिकडे होतं. आपल्याला हिथं ह्याच्या लेवलला सर म्हणजे नियमात बसून निधी टाकता येत नव्हता. जरी मी टाकायचा प्रयत्न केला, आबास मामाचा ज्या ज्यावेळेस फोन आला त्यावेळेस इथं कोण आहे? हा बरोबर आहे. फोन आला आबास मामाचा की मी निधी बिधी टाकता येत नाही, नसू द्या, मोटर टाकली. ऐकून घ्या की, ऐकून घ्या की फक्त. मला निधी टाकता येत नव्हता
हो मामा, इथं चाळी विषय आपण बोलतोय, चाळी विषय काय?
काय ते सांगतोय, तिथं निधी टाकता येत नव्हता तरी मोटर बसवली नवीन आणून, ठीक आहे. त्याच्यानंतर एक काम करायचा प्रयत्न केला, तिथनं एक अजूनही हजार ह्याच्या अगोदर मी मीटिंग मध्ये सांगितलंय, तिथनं एक अर्ज गेला आपल्या ग्रामपंचायतीला, आज बी अर्ज आहे. तुम्ही काय अर्ज आला
एक मिनिट, इथं मत भांडण्यासाठी आपण आलेलो नाही, आपण प्रश्न सोडवण्यासाठी आलोय.
अर्ज काय अर्ज असा आला की तुम्ही तिथं काम कसं काय करता?
आणि असं जर बोललं तर ही परत येणार नाही.
मामा,
गाव असतं ना.
थांबा पाहुणं, बोलू द्या.
असतं.
नाही नाही नाही, थांबा, बोलू द्या. परत येणार आहे का बाई?
कुठं आहे ह्याच्यात?
परत कोण येत नाही.
देत नव्हता. टाकण्याचा प्रयत्न केला, काम करायचा.
हा, बोलू द्या, थांबा.
इथनंच एक अर्ज असा आलाय, मी आता नाव सांगू शकत नाही का तिथं कसं भांडण लागलं. अहो, सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांना माहित आहे, नाव सगळ्यांना माहित आहे. अर्ज अजून बी आहे, अर्ज तिथं आला की इथं तुम्ही काम कसं काय करताय, तर तुमचं ग्रामपंचायत तुमची नाही ना तिथं, तुम्ही मग तिथं कसं काय निधी टाकताय? हे अर्ज आहे. ज्यावेळेस हे सगळ्यांनी
मामा मामा काय म्हणलेलं माहितीये का?
नाही नाही, अगोदर माझं
तुम्ही आमच्याकडे येत नाही या. तुम्ही कंपनीकडे जावा. आम्ही कुणाकडे जाणार आहे?
कोण म्हणलं तसं?
मामाकडे गेलतो आम्ही त्या टायमिंगला. तुम्ही वालकेनगर कंपनीकडे.
कोण म्हणलं?